नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. दिनांक 2 ऑगस्ट रोजी Vita पोलिसांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना त्यांच्या घरातून रात्री 11:30 वाजता फरफटत नेल्याचा व त्यांच्या घरासमोर पोलीस आणि ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यात वाद होत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्याने मोठी खळबळ उडाली होती. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी आपल्याला पोलिसांनी 2 तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवल्याचा व ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी दिल्याचा आरोप केला होता. त्यानंतर Sangli बार असोसिएशन व विट्यातील वकील संघटनेने SP साहेबांची भेट घेऊन यावर कडक कारवाईसाठी अर्ज दिला होता. त्यानंतर पोलिसांनी रेकॉर्ड केलेला व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी पोलिसांना तुम्ही रात्री का आला, दिवसा यायचे होते, तसेच तुम्ही सेल्फी काढण्यासाठी हसत शिट्ट्या वाजवत रोज रात्री येता असा आरोप केला होता. यावर वकील संघटनेने जोरदार आंदोलनही केले होते व वकील एकजुटीचा मोर्चा पोलीस ठाण्यावर नेला होता. त्यांनी दोषी पोलिसांवर कारवाई करावी ही मागणी घेऊन ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली. न्यायमूर्ती घुगे व न्यायमूर्ती अनखड या 2 सदस्य असलेल्या पीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळी मंगळवारी न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार Vita पोलिसांनी वकिलांच्या घरातून ताब्यात घेतलेला DVR उच्च न्यायालयात हजर केला. हा DVR तपासातील मुद्देमाल समजून Vita पोलिसांनी ताब्यात ठेवावा असे आदेश न्यायालयाने दिल्याने मोठी चर्चा होत आहे. तपासातील DVR मुद्देमाल समजावा असे कोर्टाने म्हटल्याने तो कुठल्या गुन्ह्यातील मुद्देमाल आहे हा खरा प्रश्न पडतो. यामुळे पोलिसांवर गुन्हा दाखल होणार का, झाला तर तो कुठला होणार याची चर्चा होत आहे. त्यामुळे 19 ऑगस्ट रोजी कोल्हापूर खंडपीठात होणाऱ्या सुनावणीत नेमके काय घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. समाजाचा महत्त्वाचा दुवा असलेले पोलीस व वकीलच आता न्यायासाठी समोरासमोर लढत असल्याने प्रत्येकाची नजर 19 तारखेला होणाऱ्या कोल्हापुरातील खंडपीठातील सुनावणीकडे लागून राहिली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.